नमस्कार, आपण पाहता सक्षम लोकशाही न्यूज नेटवर्क, निरपेक्ष निर्भीडतेचा आवाज. तर जाणून घेऊया आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ताज्या घडामोडी.
हिंगोली जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी आज विजय दगडू यांची जिल्हाध्यक्षपदी आज निवड करण्यात आली. मराठी पत्रकार परिषदेशी संलग्न असलेली ही हिंगोली शाखा आहे. 90 वर्षाची परंपरा असलेल्या या जिल्हा शाखेला एक कर्तव्य दक्ष असा आपण जिल्हाध्यक्ष दिलेला आहे आणि यापुढे या आपल्या पत्रकार संघाची जी काही घोडदौड आहे ती मोठ्या तेजीने चालेल असं मला वाटते. कारण की आपण बघितलं की पत्रकारांच्या अनेक समस्या आहे आणि आपली जी नेते आहेत SM Deshmukh sir असोत की किरण नाईक सर असोत, यांच्या माध्यमातून आपण सातत्याने पत्रकारांसाठी ज्या नवीन नवीन योजना आहेत त्याकरता शासन दरबारी सातत्याने आवाज उठवत आहेत आपली संघटना. आणि या संघटनेला जोडण्याकरता आपण आज विजूभाऊ यांच्या खांद्यावर आज या पत्रकार संघाची आपण पताका दिलेली आहे. लवकरच जिल्हाभर भ्रमण करण्यात येईल आणि संपूर्ण जिल्हाभर आपल्या या जिल्हा पत्रकार संघाची सदस्य नोंदणी करून आणि लवकरच जिल्ह्याची विस्तृत कार्यकारिणी जाहीर करण्यात येईल.
जिल्हा पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी नंदुभाऊ आणि सगळ्या मित्रांनी माझी जी निवड केलेली आहे ती यशस्वीपणे काम करून पूर्ण करेल. सर्वांचं सहकार्य राहू द्यावे हीच विनंती.